गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? चांगले आहेत ना मित्रांनो? तुमचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण या हॉलमध्ये मी सध्या POPचं काम सुरू केलेलं आहे आणि या POPचं काम करताना कोणकोणते प्रिकॉशन घ्यायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर अशा प्रकारचा आपला 10 बाय 12चा हॉल आहे आणि इथे काम करताना ॲक्च्युली काय काय प्रिकॉशन घ्यायचे, याचे फायदे काय आहेत, आपण हे पाहणार आहोत. की मित्र हो, आपला हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये आपण करणार आहोत POP. तर POP करण्यापूर्वी हे आहे आपलं सोफा बेड. तर हा सोफा सेट जो आपला आहे, तर हा सोफा सेटला पूर्णपणे पेपरने असं ह्याला झाकून घेतलेलं आहे, ह्या टेप लावून, जेणेकरून काम करताना याच्यावरती धूळ उडू नये, कारण हा सोफा लवकर खराब होतो. आता हे बघा, हे अगोदर मी जेव्हा काम केलं होतं हे, तर अगोदर हे स्टाईल फरशीचं काम करताना बरीच धूळ याच्यावरती उडाल्यामुळे ह्याचा जो कलर आहे हा बदललेला आहे, हे शायनिंग पूर्णपणे गेलेली आहे. तर यासाठी POPचं काम करताना कधीही अशा प्रकारे हे ह्यावरती पेपर लावून घ्यायचा असतो. तर मी हे पेपर लावून घेतलेला आहे सर्व. ह्या एल टाईपचा आपला सोफा आहे आणि ह्या हॉलमधील बरेच जे काही सामान होते ते दुसरीकडे पलीकडे बेडरूममध्ये शिफ्ट केलेलं आहे. आणि हे आपली गॅलरी आहे आणि हे त्या कामगारांचं साहित्य या ठिकाणी आहे. इथे आहे जिप्सम, POPचं सामान इथं आहे हे. आणि ह्या आहेत सीट्स, POPचे सीट्स आहेत या. जवळपास ह्या सहा सीट्स आहेत. मोजूया आपण, दोन, तीन, चार, पाच, सहा, एकूण सहा सीट आहेत. आता सहा सीट ह्या ठिकाणी वरती येणार आहेत. आता एवढं काम केलेलं आहे. POPवाल्या कर्मचाऱ्याने अशा प्रकारचे सर्व ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, याचं माप घेऊन. बघा, अशा प्रकारची डिझाईन येणार आहे. चौरस आहे आपली डिझाईन. जेव्हा डिझाईन पूर्ण होईल तेव्हा आम्ही ते तुम्हाला दाखवू की कशा प्रकारची डिझाईन आहे आणि याचा कलर कसा आहे. एकदा काम फायनल झालं की ते असेल सरप्राईज, तुम्ही तेव्हा पहा. तर हा जो फॅन आहे, हा फॅन थोडासा खाली येणार आहे. जवळपास तुम्ही जे वॉल पाहाल तर 8 इंचापर्यंत ते खाली येतं, कारण आपली जी हाईट आहे ह्या वॉलची जवळपास हे 8.5 फूट एवढी उंच आहे. त्यातील 8 इंच हे वजा होते हे POPच्या कामासाठी. हे बघा, त्यानंतर ही पट्टी त्या ठिकाणी आलेली आहे बरोबर वरून 8 इंचावरती, त्यामुळे थोडीशी हाईट कमी होतेच. परंतु POP केल्यामुळे एक फायदा होणार आहे आपला, ते म्हणजे आपल्या हॉलमध्ये खूप थंड वातावरण राहणार आणि घराला खूपच सुंदरता प्राप्त होईल. असे दोन प्रामुख्याने फायदे आहेत म्हणून POP करतोय. इसको क्या बोलते हैं, ऊपर का जो क्या बोला आपने?
Frame, frame.
Frame.
अभी बाद में क्या आएगा इसके ऊपर?
वायरिंग होने के बाद सीट आएगा.
ये सीट आएगा ना, रखा हुआ ये सीट ये. और अभी कल क्या करेंगे अभी?
कल वायरिंग होने के बाद में सीट लगानी है.
हाँ, लगेंगे. कल कल वो पूरा करेगा वायरमैन?
एक दिन में वायरिंग कर देगा पूरा.
एक दिन में कर देगा पूरा?
हाँ.
तो आप आएंगे परसों?
हाँ, परसों आएंगे. कल अगर वायरिंग हो गया तो परसों आएंगे.
हाँ, लेकिन आपके लोग फिक्स रहेंगे ना, वायरमैन लोग? आपको पता होगा ना कि कौन सा वायरमैन आ रही हो?
तो मालूम नहीं है.
हाँ.
सेठ को पता होगा.
नहीं, आप जहाँ पर काम करते हो आपको पता होगा ना, ये वायरमैन आता है बोल के.
बहुत जगह पे दूसरा दूसरा रहता है.
हाँ, अभी कहाँ से आए आप प्रॉपर?
भोसरी, भोसरी.
आप रहने के लिए भोसरी में क्या? तर मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या हॉलमधील POP कामाची जी माहिती देत आहे, जर तुम्हाला ती आवडली असल्यास या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला देखील ही माझी इन्फॉर्मेशन माहिती बघून नक्कीच काम कसं करावं आणि काय काय करावं हे तुम्हाला समजून येईल. तुम्हाला कशी वाटली आजची माहिती दिलेली मी? आपला हा जो हॉल आहे, हॉल जेव्हा आपलं काम पूर्ण होईल तेव्हाच आपण बघूया की ॲक्च्युली ह्याचं काम किंवा जे सौंदर्य आहे ते तुम्हाला त्यावेळेस दिसणार आहे. तर ह्याचं ज्यावेळेस काम, जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला जे हॉलचं जे कलर आहे किंवा ते जो गेटअप आहे तुम्हाला तो दिसणार नाही आहे. सध्याला आपलं हे काम चालू आहे आणि जेव्हा आपलं हे काम पूर्ण होईल तेव्हा आपण पूर्ण व्हिडिओ त्यावरती करूया. सध्याला जेवढं काम झालेलं आहे आपण तेवढाच व्हिडिओ आपण रोज करत आहोत. तर भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद. Thank you, bye.